Roll roll roll.
जय
हो.
सर्व पत्रकार मित्रांना जय महाराष्ट्र. मी संदीप शिंदे, शहर सचिव शिवसेना. सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं शिवसेना भवनामध्ये स्वागत करतो. आज तुम्हाला आमंत्रित करण्याचं कारण असं आहे की पुणे महानगरपालिकेची निवडणूक आता आपण सर्व पक्षांच्या वतीने उमेदवारी अर्ज, सर्व पक्षांच्या वतीने उमेदवारी अर्ज मागवण्यात आले. तसंच शिवसेनेच्या वतीने आम्ही आजपासून उमेदवारी अर्ज मागवायला सुरुवात करतोय. 11 आणि 12 डिसेंबर या 2 दिवसामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज मागवणार आहोत आणि 14 आणि 15 या 2 दिवसामध्ये उमेदवारी अर्ज स्वीकारणार आहे. बऱ्याच दिवसांपासून लोकांची मागणी होती, कधी सुरू करताय, कधी सुरू करताय. आमचं सर्व संपूर्ण वेळापत्रक ठरत होतं. काल आमचं सर्व वेळापत्रक ठरलं. वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला आदेश केलाय की लवकरात लवकर आपल्याला उमेदवारी अर्ज वाटप करायचे. त्या अनुषंगाने आज तुम्हाला आमंत्रित केलंय. मी रवी भाऊंना विनंती करतो की यापुढे पत्रकारांना
उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना, येणाऱ्या महानगरपालिके आपल्या समोर निवडणुका येऊन थांबलेल्या आहेत. कधी आचारसंहिता आपल्याकडे जाहीर होईल आणि आम्ही शिवसेना भवन एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आजपासून फॉर्म वाटप करायला सुरुवात करतोय. आपल्याला माहिती असेल, महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता येत आहेत. नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका यांच्याही निवडणुका होत आहेत. आपली पुणे महानगरपालिकेची निवडणूकही आता संपन्न होणार आहे. आपल्या शहराचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असल्यामुळे त्याबाबत अधिक विचारपूर्वक पावले टाकणे हे महत्वाचे मानले जाते. यामध्ये तरुणांवर आमचा मोठा भर राहणार आहे, कारण आपले पुणे देशातील सर्वात तरुण शहर मानलं जातं. एका अंदाजानुसार पुण्याच्या लोकसंख्येत 35 वर्षाखालील तरुणांची संख्या तब्बल 62% आहे. त्यामुळे तरुणांच्या हाती आपल्या पुण्याचा कारभार सोपवणं हीच योग्य नीती आम्ही ठरवलेली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या लाखो तरुणांना नवचैतन्य दिले आणि तरुणांच्या हाती सत्ता देऊन महाराष्ट्राचा धर्म वाढवला. हीच प्रेरणा घेऊन उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी देखील तरुणाईवर पूर्ण विश्वास टाकून तरुणांना सक्रिय राजकारणामध्ये येण्यासाठी सदैव प्रोत्साहन दिलेले आहे. शहराच्या विकासाचे नियोजन करून नागरिकांना अधिक विकसित शहर देण्याची जबाबदारी ही नवनिर्वाचित तरुण नगरसेवकांना असणार आहे. त्यासाठी शिवसेना पक्षाने तरुण कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून महानगरपालिकेच्या या निवडणुकीला समोर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या काही काळात झालेल्या नगर परिषद पंचायत निवडणुका प्रचंड उत्सव दिसला खरा, मात्र पण वारेमाप पैशाचा झालेला धुराळा देखील दिसून आला. उच्चपद नेत्यांना नातेवाईकांमध्ये उमेदवारी दिल्याचे दिसून आले. लोकशाहीला मारत असणाऱ्या बाबीमुळे पक्षाचा कणा असणारा तरुण कार्यकर्ता मात्र याच्यामध्ये हरवत चाललाय, याची जाणीव प्रकर्षाने होत राहिली. म्हणजे सर्वांनाच ती जाणीव आहे. म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, शिवसेना असतील, शिवसेनेचे आमचे प्रमुख सगळे कार्यकर्ते असतील आणि आम्ही पुण्यामध्ये अनेक नागरिकांशी चर्चा करतोय. पण आज तरुण कार्यकर्ते जे आपल्याकडे माहिती आहे की गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडले जातात, नगरसेवक झाले, आमदार झाले, खासदार झाले आणि हे सगळे गणेश मंडळाचे कार्यकर्ते. आणि खऱ्या ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. जो चांगला कार्यकर्ता समाजात काम करतो त्या भागामध्ये त्यांनी सर्वसामान्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतो. पण ह्या निवडणुकीमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण झालं की पक्षीय लेवलवर ह्या निवडणुका होत चालल्यात आता. आणि ह्या निवडणुका होत चालल्या असताना सर्वसामान्य कार्यकर्ता हा ह्या निवडणुकीतून आता हद्दपार होणार आहे. म्हणजे निवडणुकीत कार्यकर्ता ह्याच्या पुढे भविष्यात शोधायला लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आम्ही पुणेकरांना ह्या आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून विनंती करणार आहे की कार्यकर्ता जमात ही संपल या निवडणुकीत. जर तुम्ही लोकशाही आणि एक कार्यकर्त्याच्या पाठीशी जर हात नाही ठेवला तर सर्वसामान्य कार्यकर्ता तयार होणार नाही. आता आपण बघितलं असेल तर प्रत्येक पक्षाने जर यापुढे प्रचंड प्रमाणात निवडणुका हातामध्ये घेतल्या असेल तर तळागाळातला कार्यकर्ता हा आपल्याला आता भविष्यात दिसणार नाही, याची खंत आमच्या सगळ्या शिवसेना कार्यकर्त्यांना आहे. आपण बघितलं असेल की शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला ह्या महाराष्ट्रात शिवसेना स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर सर्वसामान्य माणूस असेल, मग तो हातगाडी ओढणारा असेल, पानटपरीवाला असेल, रिक्षा चालवणारा सुद्धा असेल, तर त्याला या राज्याच्या राजकारणामध्ये वरिष्ठ पदावर नेऊन ठेवण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं की ज्याला चेहरा नाहीये, ज्याला जात नाही, ज्याला पात नाही, पण एक कार्यकर्ता आहे म्हणून त्याला कायम शिवसेनेने ताकद देऊन एका पदावर आपण बघा, मनोहर जोशी असतील, एकनाथजी शिंदे असतील, नारायण राणे असतील आणि अनेक मंत्री असतील, हे सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्त्यांना चेहरा देण्याचं काम शिवसेनेने केलं. आणि तीच परंपरा आज एकनाथ शिंदे साहेबांनी पुण्यामध्ये नाही महाराष्ट्रात आपण बघितलं असेल, ते नेहमी म्हणतात की हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे आणि मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या जाणीव ठेवून आम्ही ह्या निवडणुकीला आता आज फॉर्म वाटतोय. आपण बघितलं असेल की 165 ठिकाणी आमच्याकडे कार्यकर्त्यांची तयारी आहे. फक्त आता एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश द्यायचा आहे. आज आपण बघितलं असेल की अनेक ठिकाणी उलट्या सुलट्या चर्चा होतात राजकारणातल्या, त्याच्यामध्ये मग कार्यकर्त्यांचं मनोबल मागं पुढं होतंय, पण आम्ही कायम कार्यकर्त्यांच्या बाजूने आणि आजपासून आम्ही फॉर्म वाटप करतोय. हे फॉर्म वाटप करत असताना आम्ही तिथं कुठेही कार्यकर्त्यांकडनं कुठलं फॉर्म फी किंवा डिपॉझिट असं घेणार ना असं आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही निर्णय केला. आणि हे कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता घडवणारा पक्ष आहे, अशी जी पूर्वीची पक्षाची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही आज पुणे महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत ठरवणार आहे. आणि शक्यता आमच्याकडं तरुण कार्यकर्ता हा उमेदवारीसाठी असणार आहे. तसे आम्ही सजेशन किंवा तशी आम्ही विनंती शिंदे साहेबांना केली की पुण्यामध्ये भविष्यामध्ये पुढच्या 25-30 वर्षाचं नेतृत्व घडवण्याचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे की जेणेकरून आजचा कार्यकर्ता हा पुढे 30 वर्ष पुण्याच्या राजकारणामध्ये पुण्याच्या समाजसेवेकरता तो तयार झाला पाहिजे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीला आता समोर जाणार आहे. कारण शहराच्या विकासाला आपण माहिती आहे की काँग्रेस झाली, राष्ट्रवादी झाली, भाजप झाली आणि जसं पाहिजे तसं या शहराला वेग, विकासाचा वेग देता आला नाही. मग आमची पहिली भूमिका असेल की गुन्हेगारी मुक्त पुणे झालं पाहिजे, ट्रॅफिक मुक्त पुणे झाले पण शहरामध्ये भ्रष्टाचार आता आपण बघितलं असेल महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे आणि हा भ्रष्टाचाराचा कळस बी थांबवण्याचं काम आम्हाला या शिवसेनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये करावं लागणार आहे. आपण ह्या निवडणुका एकदम पुणेकरांच्या हिताच्या, पुणेकरांच्या पायाभूत सुविधा असतील, पुणेकरांचं भविष्य पुण्याचं हा आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमचा जाहीरनामा बी असेल, 2 दिवसातच आम्ही पुणेकरांबरोबर चर्चा करणार आहे, बोलणार आहे की पक्षाचा आमचा अजेंडा ठरलेला आहे, पण आम्ही जाहीरनामा करताना पुण्यातल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही त्याच्यामध्ये सहभागी करणार आहे. त्याचे विचार कुठल्याही पक्षाचे असो, पण एक चांगले विचार घेऊन आमचा भविष्यात 1, 2, 4 दिवसात आमचा जाहीरनामा बी निवडणुकीच्या अगोदर तयार असेल, पण तो पुणेकरांच्या हिताचा असेल. पक्षीय लेवलवर जो काही येणार तो जाहीरनामा असेलच, पण पुण्याच्या प्रामुख्याने सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करून किंवा त्याच्या पायाभूत सुविधा असेल, भविष्याचे ट्रॅफिक मुक्त पुणे असेल, गुन्हेगारी मुक्त पुणे असेल, भ्रष्टाचार मुक्त पुणे असेल किंवा आज पब संस्कृती असेल, आपण बघितलं असेल पुण्याची वाढ होत असताना पुण्यातली गुन्हेगारी ज्या पद्धतीने वाढते, मग या गुन्हेगारीला खतपाणी कुठं मिळतं, कुठं पैसा येतो, मग इथली बिल्डरशाही असेल, बोगस बिल्डर असतील, जमिनीवर आधी बोगस यंत्रणा त्यावर काम करून लाखो रुपयाचा मलिदा ते बिल्डर लोक खातात, या सगळ्यावर अंकुश ठेवण्याचं काम आमची येणारी पिढी किंवा आम्ही आता जे उमेदवार देणार आहेत हे उमेदवारांच्या हाती पुणेकरांनी सत्ता दिली, आम्ही एक चांगलं पुण्याला आकार देण्याचा प्रयत्न या निमित्ताने करू. आपण सर्वजण आलात, तुम्ही आम्ही जे काही चांगलं करणार आहे त्याची तुम्ही प्रसिद्धी द्या, वाईट काम आम्ही करत तर आम्हाला तुम्ही त्यावेळेलाच आम्ही आमच्यावर अंकुश ठेवा, कारण पत्रकार पुण्याच्या विकासाला किंवा महाराष्ट्राच्या देशाच्या विकासाला सगळंच वर्तमान हे सगळं पत्र बघितलं की सगळ्यावर सगळेच माझ्या बरोबर होते, पण एका जैन समाजाची जागा बिल्डरच्या घशातून काढली आपण आणि आपण परत त्या समाजाला दिले. हे पुण्याच्या विद्येच्या माहेरघरामध्ये विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, वसतिगृह होतं, लाखो विद्यार्थी तिकडे शिकून गेलेत, पुढचे लाखो विद्यार्थी शिकणारे, तर त्यांची दुवा पुणेकरांना खऱ्या अर्थानं माझ्यापेक्षा तुम्हाला मिळणार आहे. कारण हे प्रकरण लावताना तुम्ही कुठेही कुठले फोन बिन काय आले, कुठले काय दबाव आले तरी त्यांना जुमानलं नाही. आपण त्याचबरोबर पब पोर्शोकारमध्ये आजही त्या परिवारातील लोक जेलमध्ये आहेत, कालच 2 अधिकारी सस्पेंड झाले त्याच्यामध्ये. हे सगळं यश तुम्ही आम्ही एकत्र हातात हात घालून काम केलं म्हणूनच झालंय. पुण्यात अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला जर सोडवायचे असेल तर तुम्हाला आम्हाला एकत्र काम करायला लागेल, कारण तुम्हाला पक्ष नसतो, आम्हाला पक्ष असतो, पण आमची भूमिका जर सामाजिक असेल, पुण्याच्या हिताची असेल तर तुम्ही आम्हाला मदत केलेली ह्याच्या पुढेही करा. कारण शेवटी आपल्याला काम करताना तुमची जर मदत नाही मिळाली तर आम्ही एकटे कार्यकर्ते किती काय ओरडलो तर ती समाजापुढे जाणार नाही, जनतेच्या पुढे जाणार नाही, प्रशासनाच्या समोर जाणार नाही. तर ही भूमिका तुम्ही प्रामुख्याने मांडली म्हणूनच आपण पुण्याला आज प्रयत्न करतोय. आणि आज ट्रॉफिक तर तुम्हाला माहिती आहे, ट्रॉफिकचे प्रश्न इतके जटिल आहेत, याच्यावर प्रामुख्याने काम करावं लागणार. आणि आमचं धोरण जे की पहिला मुद्दा आमचा ट्रॉफिकचा असेल, त्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणाला आपण एक वेगळी पुणेकर म्हणून किंवा एक आपण भारतीय नागरिक म्हणून जे काय ताकद तुम्हाला आणि आम्हाला एकत्र आपण चांगलं काम करू. धन्यवाद.
सकाळी एक बातमी समोर आली की मुंबई, नाशिक, नागपूर, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्र लढतो. पुणे, नवी मुंबई या बाबतीत अजूनही काही ठरलेलं नाही. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि त्याचबरोबर भाजप हे स्वतंत्र लढणार अशी माहिती आहे. तुमची कशा पद्धतीने तयारी आहे? तुमच्या काय भाजपसोबत काय बोलणं चालू आहे का नाही?
नाही, ह्या सगळ्या चर्चा शिंदे साहेब आणि वरिष्ठ लोक त्यांच्या त्या चर्चा करतायत. आम्ही 165 उमेदवार देण्याची आमची तयारी झालेली आहे. आम्हाला साहेबांनी फक्त पक्षाकडनं आम्हाला जे आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी करून ठेवलेली आहे. आज आमच्याकडं अनेक कार्यकर्ते, सामाजिक जीवनातले कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते असतील, सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी हे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. पण जोपर्यंत आम्हाला साहेब आदेश देत नाही तोपर्यंत आमची सगळी यादी तयार आहे.
तुम्ही आत्ता म्हणताय की वरच्या लेवलला सगळं होईल, पण खालच्या तुमच्या स्तरावर देखील बैठका घ्यायला सांगितलेले आहेत. तुम्ही जसं म्हणलात निवडणूक कार्यकर्त्यांचे त्यांनी सांगितलंय की त्या त्या शहरातली परिस्थिती बघून तुम्ही काही आढावा घेतलाय का की युतीसोबत जायचंय किंवा दुसऱ्या कुठल्या पक्षासोबत जायचं, मग जागा कसं वाटेल, याचा काही आढावा घेतलाय का?
आम्ही 165 उमेदवारांची तयारी पूर्ण केलेली आहे. फक्त आम्ही आज फॉर्म आमचं वाटप आहे, 1-2 दिवसात आमचं वाटप झाल्यानंतर आम्हाला पूर्णपणे आमच्याकडं आकडा पोहोचेल. आणि निवडणूक ही फॉर्म भरेपर्यंत निवडणूक आहे, शेवटच्या दिवसापर्यंत फॉर्म भरेल चिन्ह वाटपपर्यंत आमची निवडणूक आहे. त्या त्या वेळेला त्या त्या वेळेचा असणारं गणित, राजकीय गणित त्या त्या वेळेला आम्ही पक्ष श्रेष्ठींबरोबर बोलून ते गणिताचे आम्ही जो जो पुणे शहराचा आमच्या कार्यकर्त्यांचा जो अंदाज येईल तो अंदाज शिंदे साहेबांपुढे आम्ही मांडणार आहोत आणि त्या पद्धतीने निवडणुकीला आम्ही समोर जाणार आहोत. पण जो काय अंतिम निर्णय ते शिंदे साहेब घेणार
भाजपसोबत लढलं तर जागा जास्त येतील असं वाटत नाही.
नाही, हा सगळा निर्णय जो आहे तो शिंदे साहेब घेणार.
ऐका ना, पॉलिटिकल उत्तर
आम्ही
स्थानिक लेवलला.
नका देऊ. स्थानिक लेवलला 165 जागा आमदार राहिले तुम्ही कसब्याचे, अख्खं शहर तुम्ही फिरलाय, तुम्हाला काय वाटतं भाजपसोबत गेलेला फायदा राहील, एकटं लढलेला फायदा राहील, दादासोबत गेलेला फायदा राहील, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही अनालिसिस केला असेल ना नेता म्हणून, तुमच्यावर जिम्मेदारी की आता.
नाही, आम्ही परत एकदा सांगतो की हा निर्णय आम्ही 165 उमेदवारांची तयारी पूर्ण केलेली आहे. जो काय निर्णय घ्यायचा तो शिंदे साहेब घेणार आहे. पॉलिटिकल उत्तर नाही, खरं उत्तर देतोय.
रवींद्र धंगेकरांना काय वाटतं, कुठल्या पक्षासोबत गेल्यावर फायदा होईल किंवा तोटा होईल रवींद्र धंगेकरांना स्थानिक लेवलला?
रवींद्र धंगेकर आता एका पक्षाचे कार्यकर्ते झालेत. रवींद्र धंगेकरांचा पक्ष नाही, हा शिंदे साहेब आणि शिवसेनेचा पक्ष आहे. ते निर्णय शिंदे साहेब घेणार आहे. माझा पक्ष असता तर मी निर्णय घेतला असता. मी इथं कार्यकर्ता आहे.
तुम्ही काय रावणाला तयार केला असेल की?
तुम्ही भाजप स्वतः लढायची तयारी आहे.
हो.
मग आता एक चित्र तर स्पष्टच आहे आणि तुम्ही 165 सीट म्हणताय, मग एकटंच लढणार तुम्ही असं दिसतंय.
नाही नाही, आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे. 165 उमेदवार आमचे तयार आहेत आणि तुम्हाला आजही सांगतो की शेवटच्या मिनिटापर्यंत, फॉर्म भरेपर्यंत, चिन्ह वाटपर्यंत आमचा जो जो निर्णय होईल तो तो आमच्या पक्षाच्या हिताचा असेल आणि जेणेकरून पुणेकरांना स्वच्छ, चांगलं सारखं प्रशासनाला उत्तर विचारणारं आमचा सगळं कार्यकर्त्यांचा समूह असेल. आमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे आणि सगळे भविष्यात 25 वर्ष शिवसेनेचा युवक ह्या समाजसेवा आणि कार्यकर्ता घडवण्याचं काम आम्हाला द्यायचंय आणि आमची तयारी पूर्ण आहे. युतीची बोलणी एकनाथ शिंदे साहेब करतील, जो काय निर्णय ते घेतील, पण आम्ही 165 कार्यकर्त्यांची तयारी त्यांच्या हातात देऊन देणार.
नाही, मात्र आता तुम्ही असं म्हणताय की 165 जागांची तयारी झाली, जर एकनाथ शिंदेनी युती करण्याचा निर्णय घेतला तर स्थानिक पातळीवरती तुम्हाला किती जागा मिळायला पाहिजे? की तुमच्या एवढ्या जागा मिळाल्या तर तुमचे एवढे नगरसेवक निवडून येतील. तुमचं प्लॅन काय तयार आहे की नाही?
मी तुम्हाला सांगितलं की शेवटच्या दिवसापर्यंत, फॉर्मपर्यंत आमची राजनीती आमची
युतीमध्ये किती जागा आल्या पाहिजे? जर भाजप आणि शिवसेनेची युती झाली, कागदावरती काय, कागदावरती सांगा की भाजप आणि शिवसेनेची युती झाली तर किती जागा मिळायला पाहिजे?
कागदावर बोलून तुम्ही नियोजन तर बोलण्यापेक्षा तिथे येऊ शकता.
मी तुम्हाला म्हणतो आम्हाला जागा किती पाहिजे ती अजून आमचे फॉर्म भरून होणार आहेत.
ठरलं नाही.
अजून आम्हाला किती जागा मागायची हे ठरलं नाही. आता ते वर्तमानपत्रामध्ये मी बी कुठल्या तरी वर्तमानपत्रामध्ये ऐकलं की ती जागा काहीतरी देणार आहे, तर तो निर्णय त्यांचा आहे. पण नाही नाही मला नाही नाही हे हे नाही नाही हे मी मला नाही चालणार,
ही चालेल का तुम्हाला? तुम्ही पुणे महानगराचे प्रमुख आहात, ही जागा चालणार आहे का?
एक डोळ्यासमोर गणित असेल ना तुम्ही.
हे कोणाला चालणार नाही इकडं, कारण कार्यकर्त्यांची ताकद बघता आम्ही जास्तीत जागा आम्ही जे काही शिंदे साहेब निर्णय घेणार, पण आम्ही 165 लोकांची यादी तयार करून साहेबांच्या हातात देणार आहे. साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यांनी जो निर्णय घ्यायचा तो शेवटी पक्षप्रमुख आहेत, त्यांचा तो अधिकार आहे. पण आम्ही 165 लोकांची यादी तयार आहे आणि आज सांगतो की फॉर्म भरेपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत आमची रणनीती जी काय असेल ती पुणेकरांच्या हिताची असेल, कार्यकर्त्यांच्या हिताची असेल आणि शिवसेनेच्या हिताची असेल.
नाही, मात्र आता तुम्ही असं म्हणालात की पुणे महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर वाढलाय. पुणे महापालिकेमध्ये सत्ता भाजपची होती, जर कदाचित भाजपसोबत तुमची युती झाली तर मग चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्ही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती बोलणार असाल तर मग कशा विरोधात बोलणार?
नाही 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 विषय तो नाही की भ्रष्टाचार कोण करतं, काय करतं, प्रशासन काय करतं याच्यावर आम्ही बोलणार आहे. आणि शेवटी जिथं काय चुका असेल ते चुका आम्ही आमच्या आम्ही चुकलो तर नाही नाही ते आता आम्ही स्टेजवर बोलू ना, आपण व्यासपीठावर बोलू
म्हणजे भाजपला चुका केल्याची मान्य
नाही रवी
जे काय केलं ते.
नाही म्हणजे.
भाऊ, जैन समाज हा भाजपाच्या पाठीशी राहील असं मुरलीधर मोहोळ म्हणतात. मग तुम्ही त्या भाजपा सोबत असणार की नसणार?
बघा, आता हे निर्णय जो
जैन समाज तुमच्या पाठीशी आहे की भाजप?
नाही नाही, हा समाजाचा विषय होता, हा राजकीय विषय नव्हता, हा पहिला विषय. दुसरी गोष्ट, कोणी कोणाच्या मागे उभं राहायचे, जो तो लोकशाही ज्याचा त्याचा तो अधिकार. कोणी काय म्हणलं तरी शेवटी मतदान पेटीत जे काय यायचे ते येणार आहे. कोणाला कुणी द्यायचं, कोणी कोणाला घ्यायचं, कोणी कोणाची शिफारस करायची, त्याचा त्याचा विषय आहे. आमचा विषय असा आहे की एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
मोहोळांकडे नेतृत्व भाजपचं आहे आणि तुम्ही मोहोळांच्या विरुद्ध किंवा ते जैन समाजाच्या जागेसाठी तुम्ही आंदोलन केलंय, बरंच काही केलं. तुम्हाला वाटतं की त्या गोष्टीचा शिंदे गटाला तोटा होईल किंवा काय?
नाही नाही, बघा, हा शिंदे साहेब नेहमी म्हणतात की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे इथं सगळ्यांना सगळ्यांचा विचार घेतला जातो आणि एकनाथ शिंदे साहेब शेवटचा निर्णय घेतात. आमचे सगळे विचार इथं बसलेत, आम्ही आमचं सगळं तयार करून त्यांच्याकडे पाठवलेलं आहे आणि अजून भविष्यात ह्या 8-10 दिवसाची काय प्रक्रिया आहे ते घेऊन ते जाणार आहे. पण पुणेकर आमच्याबरोबर राहणार हे नक्की.
युती झाली तर तुम्ही मोहोळांसोबत काम करणार?
पुणे नाही, हे आता एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेणार आहे. मला आता मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यामुळे ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला काम करायचं.
त्या पत्रकार परिषदेमध्ये शहराध्यक्ष पण नाही, संजय भोसले पण नाही, नाना भारतीय पण नाही, कालच्या बैठकीला पण ते नव्हते. काय कारण आहे नेमकं? ते त्यांच्या प्रभागामध्ये व्यस्त आहेत का? काय तुमच्याकडे माहिती आहे? आज का आले?
आता जर तुम्ही जर बघितलं तर नाना भानगिरे आजारी आहेत, त्यांचं परवा दिवशी ऑपरेशन झालं, आताही ते दवाखान्यामध्ये आहेत. दवाखान्याचा पत्ता आहे काय? हा, रुबी हॉल. म्हणजे आताही चेक करा तुम्ही काय. तर आम्ही सगळे तयारीत आहे आणि नीलमताई गोरे तिकडं अधिवेशनाला आहेत, नाहीतर त्याही आल्या असत्या, पण अधिवेशन असल्यामुळे त्यांना जमलं नाही. पण त्याही एक 2-4 दिवसांनी आता आमच्या प्रक्रियेमध्ये त्याही तुमच्याशी बोलतील आणि आम्ही चांगलं प्रशासनाला अंकुश ठेवणारा कार्यकर्त्यांचा स्वभाव शिवसेनेचा असेल आणि चांगलं नेतृत्व आमची देण्याची तयारी ती 100%. आम्ही किती संख्येत आहोत आणि किती संख्येत नसणार आहे हा पुणेकरांचा प्रश्न आहे, पण आम्ही शिवसेना म्हणून पुण्याच्या विकासासाठी, पुण्यात असणाऱ्या प्रत्येक पायाभूत सुविधेसाठी आम्ही त्यांच्या पुणेकरांच्या बाजूने आहोत. फक्त आम्हाला ह्याच्यामध्ये एकच पुणेकरांना विनंती करायची की कार्यकर्ता हरवणार आहे, कार्यकर्ता ही जमात संपणार आहे या निवडणुकीमध्ये. आज बघितलं असेल तर तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार झाला, म्हणजे आमच्यासारखे रस्त्यावर बोर्ड लावणारे कार्यकर्ते आमदार झाले. असे कार्यकर्ते जर घडवायचे असेल तर खऱ्या अर्थाने पुणेकरांनी कार्यकर्ता बघून एक शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज आपण बघितलं तर या सगळ्या राजकारणामध्ये माझं तुम्हाला PDF सगळ्या पत्रकारांना एकदम स्पष्ट की जेणेकरून पुणेकरांनी आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि शिवसेनेत असणारा कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, त्यामुळे पुणेकरांनी आमच्या बाजूने उभं राहिलं.
मोहोळसाहेब, पुण्यातल्या सगळ्या विषयात खरं तर तुम्ही लक्ष घालता. ड्रग्स आणि ते सगळं घडलं. अमेडिया प्रकरणात तुम्ही पार्थ पवार काल कोर्टात ताशेरे ओढले पुणे पोलिसांवर. पुणे पोलिसांवर तुम्ही अनेक प्रश्नचिन्ह या आधी प्रकरणात उपस्थित केले होते. ते म्हणले की पार्थ पवाराचं FIR मध्ये का नाव नाही? पुणे पोलिसांमध्ये की आमचा तपास सुरू आहे. दिग्विजय पाटलांचं नाव आलं किंवा मग बाकी सगळे यांचं नाव आलं, इंदू तेजवानीला अटक झाली, पण पार्थ पवाराचं 99% पार्टनरशिप आहे तरी नाव नाही.
आता हे आजची पत्रकार परिषद संपू द्या, 2 दिवसांनी आपण त्याच्यावर आहे ना. मी हे जर पक्षात आता पक्षाचं, कारण आम्ही सगळे एकत्र आहे, पण त्याच्यावर मी बोलणार आहे आणि बोललोय की कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. जो लोकशाहीमध्ये एकाला न्याय एकाला न्याय तर सगळ्यांना जो, आणि कोर्टाने सांगितलंय, जर कोर्टाने सांगितलं असेल तर त्यात आपण वेगळं काय बोलणार, आपण तेच बोलणार. ह्याचे बोललोच की मी, ज्यांनी चूक केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
निवडणुकीनंतरचा प्रश्न आहे, निवडणूक झाल्यानंतर मग महापौर कोणाचा होणार पुणे महानगरपालिकेत? शिवसेनेचा होणार का मग महायुतीचा होणार?
आता संख्येवर बोलणार ना, संख्या जेवढी निवडून येईल त्याच्यावर बोलणार ना, संख्या जेवढी होईल त्याच्यावर बोलणार ना.
कोणाचा होणार का मग?
आता आपण पुणेकरांकडे चाललोय, आपण पुणेकरांचे आशीर्वाद मागायला चाललोय. पुणेकर कशा पद्धतीने आशीर्वाद देतात त्या पद्धतीने आपण देणार ना.
शिवसेनेचा पुण्यातला चेहरा कोण आहे?
तर महापौर करतील का?
शिवसेनेचा पुण्यातला चेहरा कोण आहे? आणि जर महायुती झाली तर
एकनाथ शिंदे साहेब पुण्याचा चेहरा आहे, महाराष्ट्राचा चेहरा आहे.
नाही वाटतं, जर महायुती झाली तर मग भाजपकडे नरेंद्र मोदी आहेत.
त्यांनी कसा मुरलीधर मोहोळ यांना प्रमोट केलेला आहे, तसं पुण्यामध्ये
हा, तसं हे शिवसेनेला काय?
नाही, आता ती जबाबदारी आता हे आपलं अधिवेशन संपलं की ते सगळं चित्र स्पष्ट होईल. आणि ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा हाच महाराष्ट्राचा चेहरा राहणार आहे, कारण त्यांनी जे काम केलं मुख्यमंत्री असताना, मग आपण जवळ बघितलंय सगळ्यांनी की शेतकऱ्यांपासून तर वारकऱ्यांपर्यंत आणि वारकऱ्यांपासून तर तुमचं लाडकी बहीण, हे सगळ्या योजना आहेत. त्या योजनेमध्ये त्यांनी स्वतः शिल्पकार झालेत त्याचे, आणि लाडकी बहिणीमुळे बहीण या योजनेमध्ये ही सत्ता यायला कारणीभूत ठरली, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
शिंदे साहेब जरी राज्याचे नेते असले ना, शहरात एक चेहरा लागतो. जसं आता ठाकरे गटाकडून वसंत मोरे आणि त्यांचे बाकीचे नेते आहेत.
महानगर प्रमुख आज विषय जबाबदारी काय दिली का पक्षाने?
नाही, आता पक्षाने जबाबदारी जी आहे ती जबाबदारी 1-2 दिवसात निश्चित होईल. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही याच्यामध्ये काम करतोय आणि आज पक्षाचा जे आदेश दिले त्या पद्धतीने आम्ही फॉर्म वाटप आणि त्या सगळ्या गोष्टी करतोय. तुमच्याशी बोलणार आहे आता अजून महिना 1.5 महिना जाईल,
शिंदे साहेब राज्याचे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, मान्य आहे, पण स्थानिक पातळीवरती एक चेहरा लागतो. मुरलीधर मोहोळ यांनी दिले, ठाकरे गटाकडून वसंत मोरे मनसेकडून आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा इकडनं आहे, तुमच्याकडनं असं कोण आहे?
1-2 दिवस अधिवेशन नका नका एक मिनिट
मी बोलते. शिवसेना हा कार्यकर्त्याचा चेहरा आहे आणि
हा, मला फक्त चेहरा कोण असेल?
मध्ये आले नका नका नका
सगळ्या पक्षांनी सगळ्यांना फेस म्हणून पुढे गेले अनेकांनी.
नाही नाही एक मिनिट.
उदय सामंत म्हणालेले धंगेकर आमचा तुमचा चेहरा दाखवू
हा,
आहे ना.
शकतो.
आता
नाही नाही, आता साहेब जे आहेत ना, 2 दिवसांनी जाहीर करतील पुण्याची जबाबदारी कोणाला दिली ती.
जबाबदारी सगळ्यांनाच देतील, चेहरा आम्हाला.
नाही, ते स्वतः सांगतील ना त्यांना कोण शहर आवडतो तो.
तुम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेताय, तर कार्यकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे? एकट्याने लढायचं का महायुतीसोबत लढायचं? कारण की दुसरीकडं राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण एकट्याने लढायला पाहिजे. तुम्ही म्हणजे आधी बैठका घेतल्या.
नाही नाही, आमच्या एक आमच्या आपण एकटं लढलं पाहिजे, सगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, शिवसेना घराघरात गेली पाहिजे, हे कार्यकर्त्यांचं मत आहे. आता हे मत एकनाथ शिंदे साहेबांना सांगतील ना, ते निर्णय घेतील ना.
ओके, चला.